आहे आता जी तुम्ही चालवायला देणार आहे,
चालवाय नाही, सहयोगी शब्द तुमच्या डोक्यातनं काढून टाका.
ठीक आहे, सहयोगी ते काय आहे, बरं ठीक आहे, सहयोगी तत्वावर जी तुमचं चालू आहे,
चालवायला कधी दिला जातो? हा कार जर नाही का चालवाय कधी दिला जातो, मी मगाशी सांगितलं की जर बँकेने कारखाना तो लिक्विडेशनमध्ये काढला आणि कारखाना लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर तो कारखाना बँक ताब्यात घेते आणि मग एखादा प्रायव्हेट माणूस, मग तिथं कुणाचेही अधिकार राहत नाहीत, सभासदाचे अधिकार राहत नाहीत, संचालक मंडळ राहत नाही, काही राहत नाही. फक्त आता ही सहयोगी तत्वावर.
प्रश्नच तो आहे.
हां,
सहयोगी तत्वावर म्हणजे तुमचे अधिकार राहणार, म्हणजे तुमच्या ताब्यात नेमकं काय काय राहणार आहे संचालकांना आणि त्यांना काय मिळणार आहे फायदा?
आमचे अधिकार म्हणजे आपलं आता त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आर्थिकमध्ये आमचे अधिकार अजिबात राहणार नाहीत. फक्त आपल्या भागातल्या आपलं मिटिंग राहणार, बोर्ड मिटिंग आपली राहणार, आपल्या भागातले कामगार राहणार, का त्यांच्या अडचणी सगळ्या काय असतील ते आमच्या आम्ही सोडवणार आणि आपलं इलेक्शन प्रत्येक 5 वर्षाला होणार. त्याच्यामुळं सहयोगी तत्व, कारण तिने इन्व्हेस्टमेंट करणार आहेत म्हणून त्याच्यामुळं आर्थिकमध्ये आम्ही त्यांच्याकडे इन्व्हॉल्व होणार नाही.
आता भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
त्यांना सभासद केलं का? ते सभासद झाले का?
सभासद व्हायची गरज नाही.
नाही.
भागीदारी किती टक्के संदर्भात असणार आहे?
भागीदारी वगैरे ती मगाशी मी तुम्हाला सांगितलं, हा विषय आमच्यावर नाही. त्याच्यावर कारखान्याची लॅबिलिटी बघितली जाते आणि ती लॅबिलिटी फिक्स केल्यानंतर त्याच्यावर मंत्री समिती म्हणजे शासन निर्णय घेत असतंय, तो निर्णय
शासन शासन
त्याच्यावरती मग सभासदांना जर आक्षेप असेल तर, त्या भागीदारीवर सभासदांना जर आक्षेप असेल तर पुन्हा चेअरमन म्हणून काय भूमिका असणार?
आम्ही संचालक मंडळ आम्ही काही घेऊ शकत नाही. कोणाचाच राहणार नाही, सभासदाचा कोणाचाही आक्षेप राहणार नाही. कारण सभासद बांधील कुठं आहे? ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस लवकर गेला पाहिजे आणि आपल्या भागातली पोरं कामाला लागली पाहिजे, हाच विषय आहे. बाकीचा काय सभासदांचा ह्याच्यात म्हणजे त्यांचं म्हणजे महत्त्वाचा विषय कुठं राहतोय की तिथंच त्यांच्या येणाऱ्या ऊसाला दर चांगला मिळाला पाहिजे, ऊस माझ्या भागातला सभासदाचा ऊस लवकर गेला पाहिजे, हीच त्यांची आहे राहणार आहे. बाकीचं काय त्यात?
आक्षेप आक्षेप राहणार नाही म्हणतायत. मिटिंग तर यासाठी असावी ना.
सर्वसाधारण जी सभा होणार आहे
सभा होणार आहे तुमची.
सर्वसाधारण सभा ही रुटीनमधली सर्वसाधारण सभा आहे, ही काय त्यासाठी आपण घेतलेली नाही. प्रत्येक वर्षी ही सर्वसाधारण वर्षातून एक सभा असते आणि त्याच्यात रेग्युलर हा विषय आहे.
तर सभासदांची परवानगी घेणं बंधनकारक आहे असं तुम्ही आता सांगितलं, ती सभासदांची
हो हो, उद्या ठरवा
आक्षेप पण नाही.
चर्चा
100 रुपये दर
संचालकांनी
झाली का?
दिला चेअरमन साहेब, 100 रुपये दर दिला तुम्ही आता, त्याचा फायदा होईल का सीझनला?
मीटिंगमध्ये ठराव घेतला असं तुम्ही बोलला, तर किती वर्षाचा ठराव घेतला?
ते ऊस
100%. आता मला सांगा, ज्या टायमाला आम्ही हा सगळ्या चर्चा झाल्या, सहयोगी तत्वावर झाल्यानंतर ह्याचा अर्थ आम्ही चांगला चालवला नाही असं नाही, परत तुम्हाला काहीतरी म्हणजे तेवढंच मिळतं काहीतरी, तर आम्ही कारखानदारा चांगली चालवली, फक्त आम्हाला भांडवल कमी पडलं या तक्रारीमुळं. ते भांडवल उपलब्ध करायचाही पण प्रयत्न प्रामाणिकपणाने केलेला आहे, तरीसुद्धा तिथं भांडवलच कमी पडलं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं सभासदांना चांगला दर देणार. त्या आता ह्या 100 रुपयाचा जो फायदा तुम्ही म्हणताय, तर 100 रुपयाचा फायदा आज असा झाला की आता आमच्याकडे जवळजवळ 8-9 हजार एकराची नोंद होती.
आता ती नोंद आज तुम्ही शेती खात्याला विचारा, आमच्या कोणीही फोन करून विचारा, जवळजवळ 15-16 हजार एकराची नोंद झाली. म्हणजे जवळजवळ 5 लाखाचं टार्गेट आता पुढच्या वर्षी हा कारखाना सीझन पूर्ण करणार आहे, करताना 5 लाख क्रशिंग पूर्ण होणार आहे. आणि हा ऊस काय बाहेरचा येणार नाही. आमची मानसिकता म्हणजे दादांचं किंवा आमचं तेच मत होतं की आमच्या सर्व संचालक मंडळात की आपल्या भागातला ऊस लवकर गेला पाहिजे, हाच उद्देश आहे. आणि आज बोत्रे पाटलांच्या माध्यमातून तुम्ही बघताय की आम्ही असा कुठला माणूस निवडला नाही की त्याला कारखान्यातला अनुभव नाही किंवा कुठला तर प्रायव्हेट दुसरा माणूस धरून आणलाय, असं न करता ज्या बोत्रे पाटलांनी इतर कारखाने घेऊन जिथं चांगला दर देण्याची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे त्याच धर्तीवर नुसते बोत्रे पाटलाचं नाव आलं तर आज एवढं मोठं मला म्हणजे त्याला बेनिफिट कारखान्याला आणि इथल्या भागातल्या सभासदांचा झाला की काय ठराविक कारखान्याची मोनोपल्ली 100% मोडीत निघणार आहे, 100% मोडीत निघणार आहे. तुम्ही आज बघा, लिहून ठेवा, अजून 1-2 वर्षांनी 4 वर्षांनी बघा काय परिस्थिती आहे. नाहीतर हा कारखाना बंद राहिला असताना ठराविक लोकांची मोनोपल्ली झाली असती. मी काही नावं घेऊ इच्छित नाही, पण आमच्या सभासदांचं नुकसान जास्त झालं असतं. त्यात मोनोपल्ली होऊ द्या, पण पिळवणूक कोणाची झाली असती? सभासदांची झाली असती. कल्याणराव काळेची नाही किंवा इथं भारत कोळेकर आमचे व्हाईस चेअरमन बसले यांची कोणाची पिळवणूक झाली नसती. आमचा कोणाचाही ऊस कोण पण घेऊन गेला असता, पण अर्धा एकर एकरवाल्याला ज्याला कोण नाही त्याची मात्र इतर लोकांनी पिळवणूक केली असती.
बोत्रे पाटील इतर कारखान्यात चांगला दर देतात, तीच परंपरा इतर कंटिन्यू राहील.
राहणारच आहे ना. आता त्यांना सगळे कारखाने चालवायचे आहेत म्हणल्यानंतर आणि आमच्या प्राधान्यानं त्या करारामध्ये पहिली अट ती राहणार आहे.
चेअरमन साहेब, सहयोगी तत्वावर ज्यांना तुम्ही आता देणार आहे ती किती वर्षासाठी आहे आणि पंचवार्षिक निवडणूक जेव्हा लागेल त्यानंतर जी तुम्हीच राहणार आहे सत्तेवर, पण समजा विरोधकांच्या हातात सत्ता गेली जर गेली तर त्या कराराचं काय होणार परत?
अरे वा, बरं झालं वानखडे साहेबाच्या बोलण्याला यश नक्कीच येणार आहे. कसं आहे आता मला सांगा, फलटणचा श्रीराम साखर कारखाना, हां, फलटणचा श्रीराम साखर कारखाना हा मागच्या ह्या धर्तीवर मागच्या 10 वर्षापूर्वी तो मला वाटतं कल्लाप्पा आवाडेंना कारखाना चालवाय दिला. 18 वर्षाचा काळ पूर्ण त्यांचा झाला आणि नंतर त्यांनी आता 10 वर्षे वाढवून घेतली. म्हणजे उद्देश काय, कारखानदारी कुणासाठी उभा केली? शेतकऱ्याच्या ऊसासाठी आणि ग्रामीण भागातल्या मुलांसाठी. आणि तो उद्देश पूर्ण झाल्यावर बाकीच आणि सभासदाला दर चांगला मिळाला पाहिजे, हाच उद्देश आहे आमच्या समोर. आमच्यासमोर काय कारखाना बंद पडावा, कोणावर नामुष्की वाढावी असं नाही. आणि ज्याला कोणाला तक्रार करायची त्यांनी स्वतः उभा करा ना, काहीतरी काहीतरी दाखवा ना समोर, सभासदांपुढं, शेतकऱ्यांपुढं, तालुक्यापुढं किंवा तुमच्या पुढं. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, तुम्ही चर्चा करत असताना, बातम्या टाकत असताना आमचं म्हणजे रिक्वेस्ट आहे, विनंती आहे माझी.
तुम्ही उशीर केला बरोबर आहे, तुम्ही उशीर केला.
नाही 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 मी त्याचं उत्तर देतो मी. आमची काय विनंती आहे, जी माणसं आमच्यावर आरोप करतात ते जे साधं काहीतरी पत्र तुम्ही मागा घेऊ, कशावर आरोप करताय? फक्त उठलं की कल्याणराव काळे दिसतोय, दुसरं काय दिसतंय का?
मग साधं पत्र काहीतरी आमच्यावर सांगा ना, मागा ना त्याला काहीतरी. आणि आम्ही का बोललो नाही? आम्ही जर दुसऱ्या दिवशी उत्तर द्यायला लागलो असतो, त्यांना काही काम नाही, आम्ही उत्तर द्यायला लागलो असतो तर त्याचा विपर्यास झाला असता. आणि मला पहिलं काम मला काय करायचं होतं, मला हे पैसे व्यवस्थित शेतकऱ्यांचे मला पहिले द्यायचे होते आणि मग कामगाराचे पगार सगळे मला द्यायचे होते. मी जर ह्याला उत्तर देत बसलो असतो तर ही लगेच म्हणला असता या उद्या शिवाजी चौक, शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये तिथं द्या उत्तर. मग कुणी असला म्हणजे मी काय असं म्हणजे कुठंतरी असं वेगळ्या पद्धतीने अपप्रचार केला जा असता. आणि माझी मानसिकता, आमचं सर्व संचालक मंडळाचं मत एवढंच होतं, गुपित का ठेवलं की पहिलं मला सभासदांचे पैसे द्यायचे होते. आता सीझन मला चालू करायचा होता तर जवळजवळ 40 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट झाली, तेव्हा आता उद्या 5-6 तारखेपासून सीझन चालू होणार आहे. एवढं सोपं नाही मित्रांनो.
तुमची राजकीय
आपण
पहिला हप्ता आता किती जाहीर करताय?
वाटचाल कशी असेल चेअरमन साहेब?
पहिला हप्ता
ते आता सगळा अजून ठरवू द्या ना, तोवर पहिला हप्ता कुणी चालू केला त्याचं बघा अगोदर, त्यांचे घ्या विचारून.
चेअरमन साहेब,
आम्ही न मागता आम्ही पैसे देतो शेतकऱ्यांना.
अपेक्षा चांगला
हां,
चेअरमन साहेब, चेअरमन साहेब, या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा जी काय तुम्ही आता ती 2-4 जण तुम्हाला विरोध करत आहेत, यांनी सभासदांना आवाहन केलेलं आहे, त्या सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ निर्माण होण्याची शक्यता आहे.
दर मिळेल.
सभासदांना काय आवाहन करणार?
हे बघा, कुठल्याही सभासदांना गोंधळ निर्माण म्हणजे होऊ नये अशी प्रत्येक सभासदाची मनापासूनची मानसिकता आहे. सभासदांना काय पाहिजे? कारखाना लवकर चालू करा, आमच्या ऊसाला, आमचा ऊस लवकर घेऊन जावा आणि माझ्या ऊसाला दर चांगला द्या आणि वेळेवर पैसे द्या, हीच मानसिकता आहे. त्याच्यामुळं ज्यांचा ऊस आला नाही, आता जी तक्रार करतात ना त्याला तुम्ही विचारा तर ना किती ऊस तुम्ही कारखान्याला घातला म्हणून, हे तर विचारा तुम्ही. 1 टन ऊस येत नाही कारखान्याला आणि मग मात्र तक्रार करताय तुम्ही पण म्हणजे बातम्या लावता, लावू नका. तुमचं शेवटी तुम्हाला मीडिया चालवायचा असतो त्याबद्दल दुमत नाही, पण एखादी गोष्ट सभासदांच्या हितासाठी आहे. आम्ही वैयक्तिक काळेचं कल्याणराव काळेला ती शिव्या दिल्या तर ती कायमस्वरूपी तुम्ही बातम्या लावा, पण सभासदांच्या का मालकीचा कारखाना आहे त्याच्यात जर कोण विष कालवायला लागलं तर तुम्ही त्याच्यात पापाचं धनी होऊ नका असं माझं मत आहे.
भांडवल कमी पडतं असं आपण 2-3 वेळा म्हणाला. आपण त्यासाठी सत्ताधारी पक्षामध्ये गेला, मग पक्षाकडनं काही मदत किंवा काही सहकार्य झालं?
भरपूर पक्षाकडनं मदत झाली, तीच मी मगाशी सांगितलं, भरपूर मदत झाली. पण ह्या महाशयाने मदत होत असताना तिथंसुद्धा अर्ज दिले आणि आज पैसे 2 दिवसात मिळायचे ते पैसे 4-4 महिने लेट मिळाले, तोवर माझा सीझन पुढे गेला. आणि मग काय झालं, मला जे 5 लाख 6 लाख टन क्रशिंग व्हायला पाहिजे होतं ते क्रशिंग एकदा 3 लाख झालं, एकदा 2.5 लाख झालं, मागच्या वर्षी 1.5 लाख झालं. हे कुणामुळं झालं? आम्हाला राज्य सरकारनं गव्हर्नमेंटनं भरपूर मदत आम्हाला केलेली आहे. फक्त हिने काय सांगितलं, 50,000 पोती विकली गेली परस्पर आणि मग पैसे जमा होणार होते 2 दिवसात, ते पैसे 3 महिन्याने आम्हाला मिळाले आणि एक पोत्याचा कुठं घोळ नाही. आज जर असला उद्योग केला असता तर मी कुठे गेलो असतो राव.
25 वर्ष झालं आम्ही चेअरमन आहे, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, असलं दंडेलशाही किंवा असलं काय करणार नाही चुकीचं आम्ही.
तुमच्या प्रॉपर्टी लय वाढलेत म्हणून त्यांनी आरोप केला.
घ्या ना माहिती, आज माझ्या प्रॉपर्ट्या सूरज तुम्ही प्रॉपर्ट्यावर येणार मला माहिती आहे. माझ्या प्रॉपर्ट्या बघा काढून, प्रत्येक प्रॉपर्टीवर धनश्री पतसंस्थेचा बोजा आहे. आज इथं जे आहे ना ह्या प्रॉपर्टीसुद्धा धनश्री पतसंस्थेचा बोजा आहे. मी काय ती माझ्या वैयक्तिक कामाला वापरलेली नाही. मी एकतर सीताराम महाराज उभा करताना वापरली आणि सहकार शिवणी साखर कारखान्यामध्ये पैसे कमी पडल्यानंतर त्यासाठी मी वापरलेले आहे. कधीही काढून बघा, तसं केलं असतं तर मी लागल तेवढे तुम्ही निदर्श मला लक्षात आणून द्या, आम्ही काही शिक्षा घ्यायला तयार आहे.
सीताराम कारखाना या कारणामुळेच दोन्ही कारखाने
हो, 100%. हो,
चेअरमन साहेब, गेल्या अनेक वर्षांपासून आपण कारखानदारीमध्ये आहात, मात्र कारखानदारीचा अनुभव घेत असताना सातत्यानं अडचण येत असताना त्याच्यावर उपाययोजनेचा किंवा धोरणात्मक निर्णय घेण्याचा चेअरमन म्हणून संचालक मंडळाने काही प्रयत्न केले का?
सगळे प्रयत्न आपण केले, पण काय झालं, central government state government interfere होत असते. आज प्रत्येक कारखाना, आज काय माझीच कारखानदारी अडचणीत असत नाही. आज राज्यातल्या तुम्ही कारखानदारीकडे जावा, 70-80% कारखान्याचे चेअरमन रात्रभर झोपत नाहीत, रात्रभर झोपत नाही. माझी परिस्थिती तशी होती मागच्या 2-4 वर्षात. आता ह्या 2-4 दिवसात झोप लागायला लागली. इतकं सोपं नाही. नाही नाही, मला काय झोप लागत नाही म्हणजे मला कोणाचं नुकसान करायचं नाही. आमच्यावर जो विश्वासानं ऊस घातलाय त्याला पैसे मला मिळाले पाहिजेत, ही मानसिकता. या तक्रारी अर्ज केल्यामुळे उठली की आम्ही बँकेच्या दारात आहे हो, दुसरं कामच नाही आम्हाला काय सुचलं.
मागापासून सातत्यानं उल्लेख करतात की तक्रार दिल्यामुळं अडचण आली, तर त्या तक्रारीमध्ये इतकं तथ्य असू शकतं का?
होय होय, काहीच नाही हो, तथ्यच नाही काय. मी ती सांगितलं, एक तथ्य सिद्ध करून दाखवा तुम्ही.
एकदा दोनदा तक्रार दिल्यानंतर
फक्त अडचण काय झाली
मग त्यांच्यावरती अब्रू नुकसानाचा दावा वगैरे काही चेअरमन म्हणून किंवा संचालक मंडळ काही केलं नाही का?
आपल्याकडून काही त्या बाबतीत
आता काय होतं माहिती आहे का, अब्रू नुकसानीचा दावा बिवा ह्या गोष्टी आपण करत बसण्यापेक्षा त्यांची त्यांनी शहाणं व्हावं असं मत आहे. अजूनही वेळ गेली नाही. उद्या सगळ्या सभासदांपुढे त्यांनी हात जोडावेत, बाबा ही असं निर्णय योग्य त्यांनी घेतलेला आहे, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे की उद्या सभासदांपुढं तर निदान हात जोडावं तिने की बाबा माझं इथनं पुढं सगळं पार पडलं, आता इथनं पुढं मी कुठलीही तक्रार करणार नाही. अरे आम्ही सभासद हिताचंच करतोय ना, ह्याच्यात काय कल्याणराव काळे हित थोडंच आहे का, भारतनाना कोळेकर किंवा इथं संचालक बसले यांचं हित आहे का? असं आहे ना. असं काही पण करण्यात मजा नाही ना. उद्या आता तरी शहाणं व्हावं, उद्या हात जोडून तिने ह्या सपोर्टला आणि कुठल्याही सभासदाला विचारा, शेतकऱ्याला विचारा, हा जो निर्णय झाला आहे तो योग्य निर्णय झालेला आहे. नाहीतर काय परिस्थिती कारखानदारीत चालतं हे सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही ते केलं नाही म्हणून आम्ही पाठीमागं राहिलो.
तोच प्रश्न पुन्हा राहतोय.
गोचरी.
सभासदांची जी संमती आवश्यक आहे ती घेतली आहे का तुम्ही?
अहो तीच उद्या त्यासाठीच मिटिंग लावली आपण. म्हणजे मिटिंग उद्या सर्वसाधारण सभा 31 तारखेला आहे आणि रुटीनमध्ये आहे.
सर्वसाधारण सभा.
त्यासाठी वेगळ्या पद्धतीने लावली असं पण नाही. रेग्युलर वर्षातून एकदा आम्हाला सर्वसाधारण सभा घ्यावी लागती, त्याच्यात उद्या विषय आम्ही घेतलेला आहे आणि हा निर्णय झाल्यानंतर मग साखर आयुक्तांना प्रस्ताव जाणार, मग साखर आयुक्ताची शिफारस स्टेट गव्हर्नमेंटला जाणार आणि मग सहकार मंत्रीची कमिटी आहे त्याच्यावर, आणि ती कमिटी गेल्यानंतर मग कॅबिनेट पुढे जाणार आणि मग हा निर्णय होणार. असं कुठलंही नाही आणि ह्याच्यात कुठेही सभासदाला बाधा येणार नाही.
शेवट प्रश्न
शेवटचा प्रश्न विचारतो.
विचारा.
नाही विचारा, संपलाय.
झालं.
आता हे ज्यांना चालवायला दिलाय कारखाना, म्हणजे
चालवा नाही, आम्ही चालवणार आहे सहयोगी. हां हां सहयोगी.
सहयोगीला, तर ते सहयोगी जे इन्व्हेस्टमेंट करणार आहे तो पदरमोड करणार की कारखान्यावर कर्ज काढणार?
हां, आपल्या कारखान्यावर रुपयाही कर्ज काढणार नाहीत. इतर आता का आमच्या कारखान्यावर जर कर्ज काढायची जागा असती तर मला चालवाय द्यावा लागला असता का?
त्यांनीच काढला.
म्हणजे यांच्या आशीर्वादानं 3-4 महिने झालं सुनील दराव आमचा कारखाना म्हणजे अडचणीत ह्याच लोकांनी आणला. अंडर कॅपॅसिटी चालल्यामुळे तोटा झाला. बरं, उद्या तोटा भरून काढाय म्हणलं तर सभासदांना दर कमी द्यावा लागत होता. आज मला सांगा, आम्ही शेतकरी आहे, 2000 माझी FRP आहे, तरी मी 2900 रुपये दर दिला. म्हणजे ही कुणासाठी केलं? शेतकऱ्यांसाठीच केलं ना. नाहीतर सभासदांना दर कमी दिला असता तर माझा तोटा भरून निघाला असता.
ओके.